छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील शेतकरी लक्ष्मण महादू गवळी आणि आई सुनीता लक्ष्मण गवळी यांचा मुलगा रोहित लक्ष्मण गवळी यांनी दाखवून दिलंय की ग्रामीण भागातील मुलं अभ्यासात कमी नाही आहेत, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. रोहित गवळी सी ए परीक्षेत पहिल्या प्रयत्नात यशस्वी झाले. फक्त यशस्वीच नव्हे तर संभाजीनगर येथून तिसऱ्या क्रमांकावर आलाय. रोहित हा लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता, मात्र आई वडिलांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्याला अभ्यासासाठी पूरक वातावरण मिळालं नाही. त्याची शिकण्याची जिद्द पाहून आई वडील काबाड कष्ट करून त्याला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये सतत पडणारा दुष्काळ आणि अतिवृष्टी यामुळे त्यांना संसाराचा गाडा वढत मुलाचं शिक्षण पूर्ण करावं लागलं. रोहित गवळीने पहिली ते सातवीचं शिक्षण लोहगाव जिल्हा परिषद शाळा येथे घेतलं आणि आठवीचं शिक्षण टाकळी अंतूर येथील शिवेश्वर माध्यमिक विद्यालय येथे घेतले. त्यानंतर तो जटवाडा येथील आर्य चाणक्य विद्यालयातून नववी आणि दहावीमध्ये शहाण्णव टक्के मिळवले. पुढे सरस्वती भुवन विद्यालय येथे बारावीमध्ये त्र्याण्णव पॉईंट चौतीस टक्के गुण मिळवत तिसरा क्रमांक पटकावला होता. पुढे त्याने वाणिज्य शाखेमध्ये सरस्वती भुवन महाविद्यालयामध्ये पदवी प्राप्त करून सी एची परीक्षा दिली. सी एच्या परीक्षात त्यांनी तीनशे चौऱ्याहत्तर गुण मिळवून यश संपादन केलं आणि तो दिनांक वीस जुलै रोजी सायंकाळी आपल्या गावी परतला. यावेळी लोहगाव वाशी यांनी त्याचं जोरदार स्वागत केलंय. डी जे लावून त्याची गावभर मिरवणूक काढण्यात आली होती आणि ग्रामपंचायत समोर छोट्या खाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी शिवेश्वर माध्यमिक विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री टी पी पाटील सपकाळ यांचा सत्कार करण्यात आला आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री देविदास पाटील मनगटे यांनी गावच्या वतीने सी ए रोहित गवळी याचा सत्कार केला आणि रोहितचे वडील लक्ष्मण गवळी आणि सुनीता लक्ष्मण गवळी यांचा सत्कार विश्राम मनगटे आणि त्यांच्या पत्नी रंजना मनगटे यांनी केला. यावेळी शरद अहिरे यांनी सी ए काय असतं हा प्रश्न सर्वांच्या मनात होता, तर तो गावकऱ्यांचा प्रश्न त्यांनी सोडवला. तसेच टी पी पाटील यांनी मोलाचं मार्गदर्शन केलंय. यावेळी श्री सोमनाथ मनगटे हे रोहितचे ट्युशन घेत होते, तर त्यांनीही मार्गदर्शन केलंय. तर रोहितने दहावी ते सी एचा प्रवास कसा होता हे त्यानं मत व्यक्त केलंय. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की जीवाचं रान करत अभ्यासाकडे लक्ष द्या आणि आई वडिलांचं नाव रोशन करा. तसेच हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायाची, पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊने उजाळायचे पुन्हा, या गाण्याप्रमाणे रोहितने आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करून दाखवलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.